त्याचा जो फॉर्म कंटिन्यू राहण्याचं सर्वात मोठं जर हे असेल, आज संपूर्ण इंडियाला किंवा जगाला एक मोठा मेसेज आहे. कुठल्याही यंगस्टरला यंगस्टरला एक मेसेज आहे आणि सिनियर क्रिकेटरना, थर्टी क्रॉस केलेल्या लोकांनाही एक मेसेज आहे. यंगस्टरला हा मेसेज आहे की कसा फिट राहावं माणसानी, फिटनेस चांगला ठेवला तर माणूस कितीपर्यंत स्ट्रेच करू शकतो आणि किती चांगला फॉर्ममध्ये राहू शकतो, याचं जिवंत उदाहरण Virat Kohali आहे.
कितीपर्यंत
तिशी पार केलेल्या लोकांसाठी किंवा पस्तीशी पार केलेल्या लोकांसाठी Virat Kohali पुन्हा एक एक्झाम्पल आहे की तुम्ही फिटनेस चांगला ठेवला तर तुम्ही किती फिट राहू शकता.
बरोबर.
हे एक जिवंत उदाहरण आहे Virat Kohaliकडनं.
अगदी.
तो एक त्याच्यामध्ये त्याचा जर बॅटिंगचा त्याची स्टाईल बघितली, त्याचा फॉर्म बघण्याचा बघितला, तो व्हाईट बॉलचा किंग आहे. तो टेस्ट क्रिकेट आहेच, तो ग्रेट प्लेअर आहे, पण म्हणतो ना की when it comes to white ball त्याच्यात अजून एक चेव येतो.
राईट.
तर त्याला त्याच्या चेव येण्यामध्ये मला असं वाटतं नेहमी एक लहान मूल दडलेलं आहे, तो एक खोडकर मूल दडलेलं आहे आणि त्याच्यामधली ती एनर्जी जी दिसते ते एका लहान खोडकर मुलाची एनर्जी दिसते. त्याचे हावभाव बघितले, त्याचं रिॲक्शन बघितले आणि तो गेम पूर्ण एन्जॉय करतोय.
रिएक्शन.
आणि म्हणूनच त्याचे फिटनेस, त्याचा ग्रेट फिटनेस त्याला तो क्रिकेटमध्ये नेतोय आणि त्याचं लहान मुलातलं खोडकर एक मूल हा त्याच्या त्या सगळ्या क्रिकेटमध्ये एक चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी त्याला प्रेरित करतो.